तारखेला अक्कलकोट आम्ही पूर्णपणे बंद करणार आहोत आणि जोपर्यंत आरोपीला मोका लागणार नाही सगळ्या एकूण एक आरोपी जोपर्यंत डिपार्टमेंट पकडणार नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही पोलीस प्रशासनाचं कायद्याला संरक्षण करणं संविधानानं पोलीस न वागल्यामुळं हे सगळं गंडल आहे फक्त दोन आरोपी सापडलेत आमचं म्हणणं एवढं आहे हो तिथं ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासनानं त्यांचं कर्तव्य बजावलं पाहिजे होत ते बजावलेलं नाही त्याचा गैरपास झाला प्रचंड राजकीय दबाव पोलीस प्रशासनावर होता पोलीस प्रशासन अजूनही आमचं म्हणणं आहे हे कायद्याचं राज्य आहे का नाही का गुंडांचं राज्य आहे हे त्यांनी डिक्लेअर करावं या सोलापूर जिल्ह्यातली कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित ठेवायची असेल तर सर्व आरोपी या अटक झालं पाहिजे आणि त्या सगळ्याला मोका लागला पाहिजे मोका लागला पाहिजे त्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही आजच्या बैठकीला आलेल्या सर्व राजकीय पक्षाचे नेते सर्व ने सामाजिक संघटना सर्व पुरोगामी विचारसरणीचे बहुजन विचारसरणीचे मान्यवर यांचा आम्ही आभार मानतो आणि त्याच ताकदीने सगळ्यांनी आश्वस्त केले की आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आंदोलनामध्ये सक्रिय आहोत कार्यकर्त्याच्या मनामध्ये स्थानिकचा जो कार्यक्रम आहे स्थानिकचे जे नेते मंडळ आहेत त्यांनी त्यात इन्व्हॉल्व्ह आला पाहिजे पोलीस स्टेशनला यायला पाहिजे त्याचा गैरसमज झाला तो हो। स्पॉटवर नव्हता पण ते जी मंडळी स्पॉट होती त्यांनी त्याचं स्पष्टीकरण दिल्यामुळे व्यवस्थित बैठक पार पडलेली आता सगळ्यांचे समज गैरसमज दूर झाले दादांना जीव मारण्याचा प्रयत्न होता पण संभाजी ब्रिगेडचे जे काही ठराविक मावळे होते त्यांनी हल्ला स्वतःवर झेलला आणि प्रवीण दादांचा जीव वाचवला जिथं निष्क्रिय पोलीस प्रशासन ज्या पद्धतीने वागले त्याचा निषेध करून उद्याच्या अठरा तारखेला अक्कलकोट आम्ही पूर्णपणे बंद करणार आहोत आणि जोपर्यंत आरोपीला मोका लागणार नाही सगळ्या एकूण एक पुन्यकार जोपर्यंत डिपार्टमेंट पकडणार नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही